नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं का? आमचं पण चहा पाणी झालं. काल आम्ही मनोज भाऊन आम्ही गेलतो बार्शीला. लय वारण कावदान पाऊस लय झाला. गाडी आहे माझी कुर्डवाडीतच. मग त्यांनी म्हणलं चला म्हणलं इकडंच भूताष्ट्याला, कारण लय पाऊस आणि गारा पडायचा उकूत, लय म्हणजे लय पाऊस होता. मग आता चहा पाणी झालं, आंघोळ पाणी झालं, नाश्ता झाला. नाही नाश्ता करायचा आहे आता. आणि मग आता पावसामुळं थांबलो इकडंच. आता आम नाना आम्ही जायचे इकडं पिपळखुटे यायचे, तिकडं ढवळसच्या पलीकडं आहे कार्यक्रम, तिकडं जायचं या. तर मग आता नाश्ता करायचा सकाळ सकाळ मावशीने केले जेवायला.
थोडं खाऊन गेलं म्हणजे जरा बरं वाटतं व.
ती म्हणले आता खाऊन जा, घरी तर कोण करायचंय.
घरी तरी काय आता कोण मावशी मुंबईला गेले ते.
काय गेली मुंबईला.
हा, आणि मग थोडं खाऊन गेलं म्हणजे मला बरं वाटतं. तसंच गेल्यावर मला बी करमत नाही व.
खायला तर काय केलंय, डाळ मिरचू भाकर आंब्याच्या फोडी. परी काय करते ग तू?
होय परी.
परी म्हणते हिवर सांगितलंय. <laughs> परीला कळच ना हिवर, हिरव पीस म्हणायचं ती हिवर म्हणते.
हा आलो.
आम्ही म्हणतोय काय हिवर, म्हणलं हिवर आहे तुळजा त्या सोलापुराकडं. <laughs> परे काय सांगितले म्हणली तू?
ती चालेल त्याच्यात.
काय सांगितले सांग की.
हिरवा पीच.
हा हिरव पीस. आता कशी म्हणली हिरव पीस?
तुला पाळीच म्हणायला येत नाही पाळीच.
तिला बोलतच नाही ती, जरा बोलत की. तुझं नाव काय सांग बरं.
आठ आठ काय होय राहू.
होय, नाव काय तुझं?
शक्ती.
श्रुती. सगळं नाव काय आहे?
पूर्ण सांग म्हणा.
तालुका.
अगं श्रुती बापाचं नाव आडनाव काय आहे? श्रुती सुनील कसबे असंच का? तालुका?
तालुका.
हा
माढा.
हा हा
जिल्हा. सोलापूर.
हा. राहणार?
नारायण.
हा राहणार
भूताष्टे.
भूताष्टे.
मग त्यांनी सांग थोडं.
आंघोळ केली का नाही तो? का आंघोळ नाही केली?
पारुशीच आहे. तुला प्यायचं आहे का चहा? आ? आ? नाही. हा, बरं जेव मग. ती सगळ्या पुरी.
हो काही केशव आला आज, केशवचा बर्थडे. केशव वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
एक काम कर, गॅस चहा ते गॅस चहा चहा ठेवला होता गॅसवर बंद केला का बघ, विचार तेवढा आठवून जाईल. दर्शनला दिला इच्छा त्यात.
कोण?
हम्म मला म्हणायचं दिकी नासक्या चहा दिकी.
आहे का? अ, ना.
मम्मी खाऊन देत नाही का आंबे? होय.
का?
हं.
त्यांना आहे की रात्रीची भाजी दिसली, मटणची भाजी आहे थोडी थोडीच आहे पण.
हं.
तर आता आम्ही नाश्ता करायला लागलोय, चहा बी प्यायला लागलोय, डाळ मिरचू खायचंय.
मिरची तिखट लागली तर बाजूला काढा. हा.
या तुम्ही पण खायला.
हं.
काल तर आई गेल्यापासून मी काल गॅस पेटवला होता, मॅगी मॅगी केली म्हणलं कवा करू भाकर नाही ना खाल्ली का?
होय. आणि हे तुम्ही गेला का तिकडं पुण्याला?
हा
मी हे होत तवाची भाकर केलेली का नाही गुरुवारी, त्याच्यावर शुक्रवारी दोन भाकर.
ह्या आठवड्यात ह्या महिन्यात एवढं काम घर पाडायचं आणि लय कुठाला माझ्या माग गाडीला केला का बंद, कुठलं हे करायचं ध्यान नाही. तर आम्ही लागलो डाळ मिरचू खायला, आंब्याची कैरी फोडली, आंब्याची कैरी ह्याचं किसल्यावर बी चांगलं लागतं बरं.
हो, किती चांगला लागतो.
हम्म खातोय थोडं.
आणि नाही हो का त्या चिप्स.
त्या बारीकशाला ध्यान नाही, गाडीचा सुद्धा घोटाळा होऊन बसला, किती गाडीला पाच सहा हजार रुपये गेले.
होय.
सर्व्हिसिंग करायची ध्यान नाही, गडबडीत गोंधळात.
हं. हे तर बाय.
काय खायचंय तुला?
आ बस खाली बस इकडं.
चिप्स बस खाली खाऊ द्या बस खाली.
हं, बस. असं कर तिकडं.
तर या जेवायला तुम्ही पण, आम्ही नाश्ता करतो आता. झालंय आता जेवण बिवण, मावशीने जेवण करून लावलं म्हणल्या कशाला घरी गेल्यावर आपदायचं. तर आता ही मनोज भाऊचं घर आहे, हे मनोज भाऊचं मंदिर आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मंदिर. काही मनोज भाऊचं मंदिर आहे, मंदिरातल्या मूर्ती आहेत सगळ्या त्यांच्या ह्या. किती प्रसन्न अशा मूर्ती आहेत त्या सगळ्या. घ्या दर्शन सगळ्यांनी तुम्ही. येडेश्वरी माता, ही लक्ष्मी आई, ही काळूबाई आणि या जगदंबा तुळजापूर भवानी. तर परशुराम आहे इथं. तर चला मित्रांनो, मग जाणार आहे घरी आता. इथं आल्यावर एकदम मला आई वडिलासारखं जेवायला जेवण बिवण करून माया लावते ती, जेवण केल्याशिवाय जाऊ देत नाही ती. रात्री लईच आबाळ पाऊस वारं कावदान अचाटच होतं नुसतं. आम्ही तर थांबलो होतो गाडीत, गेलतो मनोज भाऊच्या उमीन बसून, अशी हपकत होती, एवढी हपकायची उमीने गाडी, लई हपकत होती. म्हणलं आता काय खरं नाही गडी म्हणलं. मग मनोज भाऊ म्हणलं राहू द्या योगेश भाऊ, गाडी पंपावरच आहे कुरुडवाडीत, म्हणलं आपण जाऊ म्हणलं. मग इकडंच आणलं त्यांनी, काय म्हणलं घरी जाऊन बी आता ते आई नाही तिथं काही नाही, मग काय करायचंय, मग इकडंच आलो. तर आता जायचं, आता कार्यक्रम आहे.
जायचे आता उद्यापासून वैशाख चालू. पौर्णिमेला आमच्या गावची यात्रा असते. तर बघितलं मंदिर तुम्ही कसं आहे कसं नाही, आवडलं असलं तुम्हाला. आणि तुमच्याकडे वारं कावदान पाऊस झाला का ते बघा, सांगा आम्हाला पण. कुठं कुठल्या भागात वारं वावटूळ कावदान झालं. आमच्याकडल्या भागात तर लय झालं. झाडं ही निघून निघू पडली ना. आम्ही नेमकं रात्री तसल्या कावदानात बारशीत होतो, बारशीत यायला लागलो होतो, पण रस्त्याने येताना गाडी हापकत होती, एवढं वारण कावदान होतं, लय वारं कावदान होतं. मग इथंच आंघोळ केली. इथे बी लाईट नाही, पाणी नाही, रात्री ड्रम रिकामं पडलंय, लाईट पाणीच नव्हतं इथं. आता लाईट कधीपासून, कालपासून लाईट नाही वाटतं आहे का नाही?
काय आमच्यात काहीच नाही.
लाईट कावदानामुळे रात्री लय मुळ तिकडे तर लय कावदानं झाली ती, लाईटच नाही. हड
रात्री लय गरम व्हायला लागला, फटकन आम्ही खाली घेतली होती.
हा लय कुठं कुठं झाड आणि निघू निघू पडले ती ढवळसची भीती. पोरं म्हणली आमच्या सगळ्या रानातनं कांद्याची पसर पडली, सगळ्या कांद्यावरचा पा पात उडून गेली. हे असल्या अवकळीनं शेतकऱ्याचं नुकसान किती आहे. हे मनोज भाऊंचं घर आहे. आज मी काढलाय व्हिडिओ त्यांच्या घरीच. तर कुठल्या कुठल्या भागात पाऊस पडला, कुठल्या भागात पाऊस पडला, कुठं वारं कावदान झालं नक्की आम्हाला सांगा. कारण इकडं आमच्याकडे तर भरपूरच झालंय पाऊ पाऊस नाही पण वारं कावदान लय झालंय. भीती वाटते. आता आम्ही त्याच्या घरात पसारा नेऊन ठेवला का नाही, तिथं सुद्धा भीती वाटते, पडलं झडलं काय कावदानात. त्या सुद्धा कावदान चिरलेलं घर आहे, त्यात सुद्धा चगाळ स्वतः भरपूर गेला असं. लय आचाटच वारण कावदान होतं नुसतं. आता घरी काही जाऊन नाही, आता कार्यक्रमाच्या ठिकाणी सवासणी तिकडे जेवण करतात, इथे केले जेवण. काल आई गेल्यापासून मॅगी केली ती गॅस पेटून आता काल. आता येईल आहे आता मला वाटते गुरुवारी म्हणजे शुक्रवारी, शुक्रवारी पुढल्या शुक्रवारी मासिक येईन आता सात तारखेला आठ तारखेला येईन बहुतेक. चला मित्रांनो मग आता चाललोय आम्ही घरी. तर कुठल्या कुठल्या भागात पाऊस झाला, कुठल्या भागात नाही झाला, आमचा व्हिडिओ कसा वाटला. आज इकडं चाललोय मनोज भाऊच्याकडे जेवण करून, काल गेलतो बार्शीला, रात्री इकडं चालू. आणि कुठं कुठं पाऊस झाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. कुठल्या भागात वावटळ कावदान, आमच्याकडे भरपूर नुकसान झाले लोकांचं, तर तुमच्याकडे झालं का नाही नुकसान हे पण कळवा आम्हाला. चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.